माझा नेहमीच चुकीच्या कामाला जबरदस्त माझा विरोध असतो. मी सरकारमध्ये असलो तरी, सरकारमध्ये नसलो तरी ह्या सगळ्या गोष्टीच्या बद्दल अतिशय कडक अशी कारवाई केली गेली पाहिजे. बा बरेच दिवसानंतर नाही काय नाही, दर महिन्या दर आठवड्याला मी पुण्यामध्ये असतो. हे जे काही पुण्यामध्ये मधल्या काळामध्ये घटना घडल्या त्याच्या संदर्भात वीस तारखेला आपलं मतदान मुंबईचं शेवटचं होतं. मी एकवीस तारखेला, बावीस तारखेला दोन्ही दिवस सकाळी नऊ वाजल्यापासून मंत्रालयामध्ये होतो आणि ह्या सगळ्या घटनेच्या संदर्भामध्ये मी लक्ष ठेवून होतो. माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं. देवेंद्रजी म्हणले मी तातडीनं पुण्याला निघालेलो आहे, मी त्याच्यामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालणार आणि त्यांनी लक्ष घालून त्यांनी स्वतः प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं. कारण नसताना एक अशा प्रकारचा गैरसमज समाजामध्ये करून दिला जातो की याच्यात पालकमंत्र्यांचं लक्ष नाही, कुणी लक्ष घातलं नाही. मला मीडियाच्या पुढे यायला आवडत नाही. मीडियाचे अनेक लोकांना माहिती आहे, मी माझं काम करत असतो. आजही एकवीस तारखेला सकाळी नऊला त्या मंत्रालयात चेक करायचं की Ajit pawar नऊ वाजता मंत्रालयात होता की नाही. आणि माझं कामं काय चाललेली होती, एक तर ह्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप, राजकीय व्यक्तीचा, मी चुकून पक्ष म्हणलो, राजकीय कुठल्याही व्यक्तीचा हस्तक्षेप होऊ न देता ही घटना अतिशय गंभीर आहे. हे ह्या अशा प्रकारच्या गोष्टी कदापि घडता कामा नये. ह्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था उत्तम राखणं हे पोलीस खात्याचं काम आणि ह्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडकमधली ॲक्शन झाली गेली झाली गेली पाहिजे. त्याच्याबद्दल मला वेळोवेळी सी पी जी काही माहिती द्यायची ते देत होते. सी पींनी स्वतः तुमच्याबरोबर पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. आज पण मी सकाळी सी पींशी बोललो. सी पी आणि मी दोघांनी त्याच्याबद्दलची चर्चा केली. त्यांनी प्रत्येक मिनिट टू मिनिट कसा कसं काय काय घडत गेलं ते सांगितलं आणि ह्यामध्ये बेल कसा मिळाला हेही तुम्हाला त्या ठिकाणी कळालं. त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या आल्या. आता बेल न्याय न्यायालयाने का द्यावा हा न्यायालयाचा प्रश्न आहे, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुढं सगळ्या गोष्टी ज्या काही कडक भूमिका घेऊन घ्यायला पाहिजे तशा पद्धतीनं घेतल्या गेलेल्या आहेत. ह्याच्यात कुणीही राजकीय हस्तक्षेप केलेला नाही. ह्याच्यामध्ये पूर्णपणे पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याच्यामध्ये स्वतः राज्याच्या गृहमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलंय आणि मी पण स्वतः पालकमंत्री म्हणून पहिल्या दिवसापासून, म्हणजे ही घटना घडलेली माझ्या कानावर आली तेव्हापासून माझं पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यात कुठल्याही प्रकारे काय होतं, काही काही त्याची तीव्रता कमी झाल्यानंतर त्याच्यातनं मग त्याला फाटे फुटतात, तसं न होऊन देता ताबडतोब पुण्याच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर पब संस्कृती वाढलेली आहे, ते जोरात त्याच्याबद्दलची ॲक्शन ही सुरू करण्यात आलेली आहे. आम्ही मंत्रालयामध्ये बसून वास्तविक ह्याला राजकीय दृष्टिकोनातनं बघितलं जाऊ नये. अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर ह्याचं राजकारण न करता ह्याची पुनरावृत्ती होणार नाही म्हणून जी काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी सरकारने पण घेतली पाहिजे, ज्या ज्या विभागाची जबाबदारी असते त्या त्या विभागाने पण घेतली पाहिजे. आणि इतर पण सामाजिक संस्थांचं काय मत आहे, आता आज पण कलेक्टरांना वेगवेगळ्या पुण्यामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दल अनेक शिष्टमंडळ त्यांना भेटायला येत होते, येत आहेत, आज पण येत होते, कारण उद्या आणि परवा सुट्टी आहे. मी त्यांच्याशी पण संपर्कामध्ये आहे आणि ह्या पद्धतीनं सगळ्या झालेल्या घटनांवर फार बारकाईनं राज्य सरकार लक्ष ठेवू नये, आम्ही सगळे लक्ष ठेवू नये.
दादा, पब संस्कृतीबद्दल तुम्हाला दादा, पब संस्कृतीबद्दल तुम्हाला पुण्यात काय वाटतं?
एका एका
कारण पुणेकरच याला आता विरोध करायला करताना दिसतात.
माझा नेहमीच चुकीच्या कामाला जबरदस्त माझा विरोध असतो. मी सरकारमध्ये असलो तरी सरकारमध्ये नसलो तरी ह्या सगळ्या गोष्टीच्या बद्दल अतिशय कडक अशी कारवाई केली गेली पाहिजे. ह्याच्यामध्ये कुणीही म्हणजे पोलिसांनी पण कुठंही त्याच्यात वेडेवाकडे प्रकार करू नये, राजकीय लोकांनी पण त्या ठिकाणी करू नये. आमच्या कॉर्पोरेशनचा एरिया असेल तर कॉर्पोरेशनच्या लोकांनी पण करू नये, एक्साईजचा संबंध येत असेल तर एक्साईजच्या लोकांनी करू नये. कारण माझ्याकडे पण मधल्या काळामध्ये एक्साईज खातं होतं आणि मी नेहमी कुठल्याही प्रकारची जबाबदारी आली तर ती जबाबदारी अतिशय गंभीरतेने त्या गोष्टीमध्ये लक्ष घालतो, राजकारण न आणता, आणि त्याच्यामध्ये कारवाई करण्याच्या सूचना देतो. परंतु तुम्हाला मी दाखवायला तयार आहे, घटना काहीतरी रात्री अडीचला घडलेली आहे, त्याच्यात जे काही आहे त्याच्यानंतर ती घटना घडल्यानंतर ह्याच्यातनं त्या गाडीनं दोन जणांना उडवलेलं आहे आणि खलास केलेलं आहे हे लगेच कोणाला माहिती नव्हतं. त्यानंतर जसं जसं ही माहिती मिळाली त्यानंतर गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्यामध्ये तीनशे चार अ तीनशे चार ह्या सगळ्या गोष्टी त्याचा पार चौथा लोकांनी म्हणजे काही लोकांनी चर्चा करून केलाय, ती सगळी कलमं त्याच्यामध्ये घातली. बेल लगेच मिळायला नको होता, तो बेल मिळाला, परंतु त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा सगळं जे वातावरण झालं ते बघितल्यानंतर तो बेल रद्द करण्यात आला. त्याला तो अठरा वर्षाच्या आतला असल्यामुळं त्याला बाल ना तिथं त्याच्यात नेलं, जे, जे काही पुढची कारवाई होती ती केली. त्याच्या वडिलांच्यावर कारवाई केली. त्या वडिलांना कसं पकडलं हेही पोलिसांनी सांगितलं. वेगवेगळ्या भागात गाड्या गेल्या होत्या. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये, अ, कुणाचाही हस्तक्षेप होणार नाही. जे काही असेल ते रीतसर कायद्याने नियमाने कारवाई केली जाईल, अशा प्रकारचा शब्द स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलाय, राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी पण दिलाय आणि मी पण आता तुमच्या समोर आलेलो आहे. माझं तर काम ऑलरेडी चालू होतंच. मी त्या पद्धतीनं आज पण तुमच्या माध्यमातून सांगतोय की आम्ही पण त्याच्यात बारकाईने लक्ष घालतो.
सुनील टिंगरेंचं नाव आलं होतं, त्यांनी खुलासा केला नंतर.
सुनील केदारांनी, सुनील टिंगरेंनी त्याच्यामध्ये खुलासा केलेला मी चॅनलला ऐकलेला आहे. सुनील, अ, टिंगरेंनी त्याच्यामध्ये स्पष्ट काय घडलं, कसं घडलं ते सगळं सांगितलेलं आहे.
तुमच्याशी बोलणं झालं का त्यांचं?
त्या संदर्भामध्ये एकदा चौकशीच्या, चौकशीच्या सूचना दिलेल्या आहेत. चौकशीमध्ये कोण कोण दोषी आहेत, काय काय आहे, त्याच्यावर सक्त कारवाई पुढची त्या ठिकाणी केली जाईल. हे हो का, कुणावरही आकस बुद्धीनं काही कारवाई होणार नाही. पण जे कोणी दोषी असतील ते किती मोठे असले, किती श्रीमंत असले, किती श्रीमंताच्या बापाचं पोरगं असलं तरी तिथं जी काही रीतसर असेल ॲक्शन, कायदा हा श्रीमंतालाही सारखा, मध्यमवर्गीयाला सारखा, गरिबालाही सारखा, नियम सगळ्याला सारखे, त्याच पद्धतीनं ही कारवाई होणार आहे आणि च-, आणि, आणि ही कारवाई चाललेली आहे.